कानाची कवाडे की बंद करून ठेवलेले होते सगळ्यांनी, राखण करणाऱ्यांनी आणि त्या देवांनी पण. कानाची कवाडे इथली उघडलीच नाही, आम्हाला हवी ती क्रांती घडलीच नाही, आम्हाला हवी ती क्रांती घडलीच नाही. आघाडीवर होता जरी 9 कोटीचा राजा, आघाडीवर होता जरी 9 कोटीचा राजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. आणि नाही चवदार तळ, पाणी नाही माणसाला, पाण्या वाचून तळमळणारी माणसं. माणसास पाणी पाजा, माणसास पाणी, निनादत होती सारी भीमाचीच वाणी. माणसास पाणी पाजा, माणसास पाणी, निनादत होती सारी भीमाचीच वाणी, निनादत होती सारी भीमाचीच वाणी. इतिहास होता चवदार तळ्याचा ताजा, इतिहास होता चवदार तळ्याचा ताजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. म्हणून 5 वर्ष राहिले. दार उघड रामा आता, दार उघड रामा, पंढरीचा चोखा मेळा आला तुझ्या धामा. दार उघड रामा आता, दार उघड रामा, पंढरीचा चोखा मेळा आला तुझ्या धामा, पंढरीचा चोखा मेळा आला तुझ्या धामा. दर्शनाची संधी, जे जे लोक इतर मंदिरात जर जात असाल तर देवाकडे पूजायला, नवसाला, देवदर्शन करायला त्यांच्यासाठी. दर्शनाची संधी भीम मागत होता माझा, दर्शनाची संधी भीम मागत होता माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. सर्वांच्या होता पुढे कर्मवीर दादा, काठ्यांचा मार खाणारा होता मुचा दाता, काठ्यांचा मार खाणारा होता मुचा दाता. जय घोष जय भीमाचा, जय घोष जय भीमाचा, झाला गाजावाजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. म्हणून शेवटी वामनदादा म्हणतात, राम दाखवा रे तुमचा राम दाखवा रे, वामनला त्याची थोडी छवी दाखवा रे, वामनला त्याची थोडी छवी दाखवा रे. बोलले पुजारी, तरी सुद्धा बोलले पुजारी, धेडग्यानो जा जा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. तरी अजूनही जात आहेत मंदिरांकडे आमचे लोक. काळामागून काळ जाते, पण माणसाची वृत्ती काही बदलत नाही. स्वतःच्या मनगटावर विश्वास नाही, स्वतःच्या बुद्धीवर विश्वास नाही, असे सगळेच मिंधे लोक अजूनही देव देव करत आहेत.